राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकांमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार एका पाठोपाठ एक असं महत्त्वाचे निर्णय घेत आहे आणि आता फडणवीस यांच्या सरकारने अजून एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे राज्यभरात सरसकट सगळ्या ईव्ही व्हेकल्स म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्सला टोल माफी देण्याचा. हा निर्णय एकोणतीस एप्रिलला मंत्रिमंडळाची जी बैठक झाली होती त्यात घेतला गेला होता. त्यानंतर काल याबाबतचा शासन आदेश म्हणजेच जी आर जो असतो तो जारी करण्यात आलेला आहे. पर्यावरण संवर्धनासाठी इलेक्ट्रिक वाहन उत्पादन आणि वापराला राज्यात मोठ्या प्रमाणावर चालना देण्यासाठी राज्य सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. एकोणतीस एप्रिलला झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले होते आणि त्यात सगळ्या इलेक्ट्रिक फोर व्हीलर तसंच पॅसेंजर इलेक्ट्रिक वाहनांना आणि इलेक्ट्रिक बसेसना पूर्णपणे टोल माफ करण्याच्या निर्णयाला मान्यता देण्यात आली होती. या निर्णयानुसार महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण अंतर्गत मुंबई पुणे एक्सप्रेसवे तसंच अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग यावर प्रवास करणाऱ्या सरसकट सगळ्या इलेक्ट्रिक कार, इलेक्ट्रिक वाहनं आणि इलेक्ट्रिक बसेसकडून टोल घेतला जाणार नाही. अशा निर्णयाला राज्य सरकारने मान्यता दिली होती, पण त्याबाबतचे जी आर काढले नव्हते. मात्र काल अखेर याबाबतचा जी आर शासनाकडून जारी करण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या आदेशानुसार इलेक्ट्रिक वाहनांना दिली जाणारी सूट एक्सप्रेसवे, समृद्धी महामार्ग आणि अटल सेतूवर शंभर टक्के देण्यात आलेली आहे किंवा देण्यात येईल. तर राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत जे राज्य महामार्ग आहेत त्यावरती इलेक्ट्रिक वाहनांना ही जी काय सवलत आहे टोल माफीची ती टप्प्याटप्प्याने देण्यात येणार आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक कार असेल तर तुम्हाला आता टोल द्यावा लागणार नाही. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.